आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बिबट्याचा पोल्ट्री फार्मवर धुमाकूळ, शंभराहून अधिक कोंबड्यांचा बळी, शेतकऱ्यांचा वनविभागाविरोधात संताप. बागलाण तालुक्यातील नांदीन शिवार पुन्हा एकदा बिबट्याच्या दहशतीने हादरले आहे. दरेगाव येथील विलास हिरामण पवार यांच्या पोल्ट्री फार्मवर बिबट्याने पहाटेच्या सुमारास हल्ला चढवत संरक्षक लोखंडी जाळी उचकटून आत प्रवेश केला आणि एकाच फडशात शंभराहून अधिक कोंबड्यांचा फडशा पाडला. या घटनेमुळे शेतकरी वर्गात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वनविभागाच्या निष्क्रियतेविरोधात संतापाची लाट उसळली आहे. कौशल्याबाई पवार यांच्या नावे नांदीन शिवारातील गट क्रमांक एकशे एक मध्ये सुमारे तीन हजार कोंबड्यांचा पोल्ट्री व्यवसाय सुरू आहे. नियमित देखरेखीखाली पोल्ट्री हाऊस असल्याने सर्व काही सुरळीत सुरू होते. मात्र शनिवारी पहाटे शेतकरी विलास पवार नेहमीप्रमाणे तपासणीसाठी गेले असता पोल्ट्री फार्मची लोखंडी जाळी उचकटलेली आणि आत शंभराहून अधिक कोंबड्या मृतावस्थेत पडलेल्या दिसल्या. क्षणभर त्यांना धक्का बसला आणि तातडीने ताहराबाद वनपरिक्षेत्र कार्यालयाशी संपर्क साधण्यात आला. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार वनविभागाचे कर्मचारी उशिरापर्यंत घटनास्थळी पोहोचले नाही. अखेर वनरक्षक निलेश कोळी हे बऱ्याच वेळाने घटनास्थळी दाखल झाले, पण त्यांनी आधी कार्यालयात अर्ज दाखल करा, मगच पुढील कारवाई होईल असे सांगितल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना अधिकच तीव्र झाली. याच पोल्ट्री फार्मजवळ चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बिबट्याने गायीच्या गोऱ्ह्यावर हल्ला करून ठार केल्याची घटना घडली होती. त्यावेळीही पवार यांनी ताहराबाद वनविभागात सर्व कागदपत्रांसह अर्ज दाखल केला होता. मात्र आजपर्यंत एक रुपयाचीही नुकसान भरपाई मिळालेली नाही असे त्यांनी सांगितले. मागील काही महिन्यांपासून नांदीन, दरेगाव आणि निकवेल परिसरात बिबट्यांचा वावर वाढलाय. एकवीस सप्टेंबर रोजी याच परिसरातील पोल्ट्री व्यावसायिक सतीश कारभारी शिंदे यांच्या फार्मजवळ बिबट्याला जेरबंद करण्यात आले होते. मात्र आता पुन्हा हल्ल्यांची पुनरावृत्ती होत असल्याने स्थानिकांमध्ये अशी चर्चा सुरू आहे की वन विभागाने दुसरीकडून पकडलेला बिबट्या पुन्हा या परिसरातच सोडला असावा. स्थानिक शेतकऱ्यांनी ताहराबाद वन विभागाकडे बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. अन्यथा वन विभागाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. बिबट्याच्या हल्ल्यांमुळे बागलाणमधील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रशासनाने तातडीने पावले उचलून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी सर्वांची एकमुखी मागणी आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भास्कर बच्छाव.